नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता सप्टेंबर महिन्यामध्ये अद्रक पिकाची कशी कशी काळजी घ्यायची त्याबद्दल काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या तुम्ही निश्चित त्या टिप्सचा अवलंब करा, तुम्हाला त्याच्यामध्ये खूप मोठा फायदा होईल. तर मित्रांनो, हा जो सप्टेंबर महिना आहे हा कंदवाढीसाठी अतिशय महत्त्वाचा महिना असतो, कारण आता हा आणि पुढचा महिना आपल्याला कंदवाढीसाठी आणि त्याच्या पुढचे महिने मात्र आपल्याला कंद फुगवण्यासाठी. तर या महिन्यामध्ये आपण कशी कशी आता काळजी घ्यायला पाहिजे त्याबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. तर मित्रांनो, आपल्याला या महिन्यामध्ये अद्रकला भर मोठ्या प्रमाणात देणं अतिशय गरजेचे आहे, कारण अनेक शेतकऱ्यांचे भरीवर फारसा कल नसतो, परंतु जर तुम्ही भर जर भरपूर दिली तर मात्र तुम्हाला कंदाच्या कांडीची लांबी आणि जाडी मिळवणं एकदम शक्य होतं. अन्यथा तुम्ही कोणतीही औषधं जर वापरले आणि त्याला भर जर तुम्ही व्यवस्थित दिलेली नसेल तर त्याची कांडीची लांबी वाढत नाही आणि जाडी सुद्धा पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आणि मग आपण एवढा खर्च करतो तो आपला पूर्ण वाया जातो. तर निश्चित पहिली आणि महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला भर देणं अतिशय गरजेचं आहे. एकूण कालावधीमध्ये अद्रक पिकाच्या एकूण कालावधीमध्ये आपल्याला चार ते पाच वेळेस भर द्यायची आहे. त्याच्यातला आता साधारण हा जो टप्पा आहे हा साधारण तिसऱ्या भरीचा टप्पा आहे सप्टेंबर महिन्याचा, तर ती तिसरी भर आपण मोठ्या प्रमाणात लावून घ्या, जेणेकरून तुम्हाला कंदाची कांडी आणि जाडी सुद्धा चांगली व्यवस्थित मिळवता येईल. मित्रांनो, या काळामध्ये आपण तणांचा सुद्धा बंदोबस्त करणं खूप गरजेचं आहे, कारण अनेक ठिकाणी आपण पाहतो की शेतकरी फारसं खुरपणीला किंवा तण जे आपल्या शेतामध्ये असतं त्याला फारसं लक्ष देत नाही आणि मोठं झालेलं काही झाडं जर आपल्या शेतामध्ये काँग्रेस गवत किंवा इतर गवताचे जर झाडपाला जे गवत असतं जे मोठ्या प्रमाणात वाढतं ते जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला करप्याचा प्रादुर्भाव ज्यावेळेस झाड आहे त्यावेळेस आपल्याला जाणवत नाही, परंतु ते आपण मोठ्याला तण ज्यावेळेस उपटून घेतो त्याच्यानंतर जो करपा रोगाचा अटॅक जो येतो तो सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. तसंच आपण जे काही खतं आणि औषधं ड्रिपमधून देतो तर ते सुद्धा तण हे मोठ्या प्रमाणात शोषून घेतं. तसंच तण हे सूर्यप्रकाशाला सुद्धा पिकासोबत स्पर्धा करून आणि पिकाचा पन्नास टक्के वीस टक्के तण ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश हे तण ओढून घेतं आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पीक वाढीवर किंवा हिरवेपणा कमी जाणवतो. तर त्याच्यामुळं आपण तणांचं सुद्धा व्यवस्थित नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेचं आहे. झडीच्या काळामध्ये किंवा खूप जास्त पाऊस चालू असला की त्यावेळेस हा प्रॉब्लेम जास्त येतो, तर साधारण खूप खुरपणी करणं शक्य नसेल तर मोठं मोठं गवत आपण उपटून घेऊन ते एका बाजूला बांधावर टाकून देणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, या काळामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचे सुद्धा आपण मात्रा जास्तीत जास्त देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बेचाळीस सत्तेचाळीस सारख्या खतांचा जर तुम्ही वापर केला तर त्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश हे खतं त्याच्यामधून जातात आणि या काळामध्ये खतांचा भरपूर वापर करणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. जर तुम्ही दाणेदार दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस किंवा इतर कुठलेही पन्नास किलोचे खतं याच्या अगोदर फक्त बेसल डोसमध्ये वापरले असेल किंवा दुसरा टप्पा दिला असेल तरी तुम्ही तिसरा टप्पा घेऊ शकता, जेणेकरून तुमचे वॉटर सोल्युबलचा खर्च वाचू शकतो. आणि ज्यांनी ऑलरेडी दोन टप्पे दिलेले, परंतु आता ह्या टप्प्यामध्ये त्यांना दाणेदार खत पन्नास किलोचं द्यायचं नसेल त्यांनी बेचाळीस सत्तेचाळीस सारख्या खतांचा वापर करा. वाढ जर तुमच्या अद्रक पिकाची थोडी खुरटी अशी वाटत असेल तर त्याच्यासोबत तुम्ही अमोनियम सल्फेट हे सुद्धा बेचाळीस सत्तेचाळीस सोबत ड्रिपमधून घेऊ शकता. त्याचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या वाढीसाठी अमोनियम सल्फेटमध्ये सल्फर असल्यामुळे तुम्हाला हिरवेपणासाठी सुद्धा अतिशय म मदत होते आणि बेचाळीस सत्तेचाळीस मधून तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅशियम मोठ्या प्रमाणात जातो, कारण त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पर्सेंटेज हे फॉस्फरस आणि पोटॅशचं आहे, तर निश्चित त्याचा सुद्धा तुम्ही वापर करा. मित्रांनो, अनेक शेतकरी मायक्रोन्यूट्रंटचा वापर फक्त अद्रक पिवळी झाली तरच करतात, परंतु तसं न करता तुम्ही मायक्रोन्यूट्रंटचं पूर्ण चक्र जर समजून समजून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की मायक्रोन्यूट्रंट हे पिवळ्यापणा ज्यावेळेस दिसतो त्यावेळेस ती खूप पुढची स्टेज होते. जर तुम्ही वारंवार साधारण वीस पंचवीस दिवसाला जर मायक्रोन्यूट्रंट ड्रिपमधून देत राहिले, डी एफ असो किंवा सल्फेटेड पावडरमधलं जे मायक्रोन्यूट्रंट येतं ते जर देत राहिले तर तुमचं फुटवा, हिरवेपणा, वाढ, कंदाची वाढ, कंदाचे जे पोषण फुटवे त्यांची वाढ ही अतिशय जबरदस्त अशी आपल्याला मायक्रोन्यूट्रंट जर वापरलं तर दिसून येते. ज्यावेळेस आपण पिवळी पडल्यानंतर मायक्रोन्यूट्रंट देतो त्यावेळेस त्याला रिकवर करण्यासाठी आणि ते पिवळे होण्याचा कालावधी साधारण आठ ते पंधरा दिवस आणि नंतर आपण ड्रिपमधून खत दिल्यानंतर आठ ते पंधरा दिवस पुन्हा तो एक रिकवर होण्याचा कालावधी असं मिळून साधारण आपला पंचवीस दिवस ते एक महिना आपला वाया जातो आणि तो उत्पादन वाढीच्या दृष्टीनं अतिशय धोक्याचा कालावधी आपल्यासाठी होऊन जातो. तर तुम्ही मायक्रोन्यूट्रंटची कमतरतेची लक्षणं न बघता तुम्ही दर वीस ते पंचवीस दिवसाला जर मायक्रोन्यूट्रंट दिलं तर तुमच्या उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ होईल. आपण बघतोय की मागच्या महिन्यात पण आणि ह्या महिन्यात पण आपल्याला पावसाचं थोडंसं खूपच झडी लागल्यासारखं असं दिसून येतंय आणि अद्रक पिकाला खूप जास्त ओलावा अजिबात चालत नाही. जर असं असलं तर अद्रक पीक हे अतिशय सेन्सिटिव्ह पीक आहे कंदकूजसाठी आणि आपल्याला कंदकूज मात्र खूप जास्त ओलावा जर असेल तर दिसून येते. तर त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही ट्रायकोडर्मा सोडोमोनास सारखे जे जैविक बुरशीनाशक आहे त्याचा भरपूर वापर करा. एक लक्षात घ्या, कंदकूज ही हंड्रेड पर्सेंट उपाय त्याला कुठंच नाहीये, तात्पुरता उपाय फक्त आपल्याला करता येतो. कोणत्याही हुलतापीला आपण बळी न पडता तुम्ही निश्चित हे लक्षात घ्या की शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट एखादं औषध सोडल्यानंतर त्याच्यात पुन्हा ती कंदकूज वाढणारच नाही असं कुठंच होत नाही. हा अतिशय घातक अद्रक पिकासाठी आजार आहे. तात्पुरते उपाय आपण त्याच्यासाठी करू शकतो. येऊ नये म्हणून रासायनिक आपलं जैविक बुरशीनाशकांचा भरपूर वापर करा. खूप जर कंट्रोल होत नसेल तर मात्र आपण रासायनिक बुरशीनाशक किंवा इतर जे कंदकूजसाठी औषध आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, खूप जास्त ओलावा अद्रकला कंदकूजसाठी घातक आहे, परंतु जास्त आर्द्रता म्हणजे खूप हवेत जी आर्द्रता आहे आणि ढगाळ वातावरण ह्या अद्रक पिकाच्या पोषणासाठी अतिशय जबरदस्त असं वातावरण. या काळामध्ये झपाट्याने चांगली वाढ होती, कंदाची वाढ त्या ठिकाणी चांगली होते आणि कंद सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हायला खाली आपल्याला डेव्हलप झालेले दिसतात. तर एक लक्षात घ्या की अद्रक पिकासाठी खूप जास्त ओलावापेक्षा आर्द्रता खूप जास्त असणं गरजेचे आहे. ओलावा हा फक्त एवढा असला पाहिजे वापसा कंडिशनमध्ये जमीन राहील आणि आपल्या कंदासाठी जो आवश्यक ओलावा आहे तेवढाच ओलावा आपल्याला गरजेचा असतो. ज्या ठिकाणी पावसाची काही कमतरता असेल किंवा पाऊस कमी असेल अशा ठिकाणी तुम्ही ड्रिपनं पाणी देऊ शकता आणि आपल्या अद्रक पिकाला तुम्ही निश्चित खूप कोरडं बेड न ठेवता त्याच्यावरती अधूनमधून आपण बेड उकरून बघून आणि आपल्या जमिनीमध्ये किती ओलावा आहे तपासून त्यानुसार आपण पाण्याचं सुद्धा नियोजन करू शकता. कारण पाण्याचा जर खूप अतिरेक झाला तर कंदकूज हे चान्सेस आहे की ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत की खूप जास्त पाणी झालं म्हणजे कंदकूज येऊ शकतं. तर त्याच्यामुळे ती एक तुम्ही काळजी निश्चित घ्या. मित्रांनो, कधी कधी काय होतं की आपण असं समजतो की पाने पिवळे पडले म्हणजे फक्त मायक्रोन्यूट्रिएंटचीच कमतरता असेल, तर त्याच्यासाठी काही दुसऱ्या पण अडचणी असतात. जसे की निमॅटोड आपल्या जर पिकाला आलेला असेल तर आपण सगळे खतं देऊन सगळे औषधं देऊन सुद्धा आपल्याला प्लॉट पिवळा झालेला दिसतो. तर अशा ठिकाणी आपण मुळी उकरून बघायची आणि त्या ठिकाणी आपण जर सुरुवातीपासून पॅसिलोमायसिस सारख्या जीवाणूंचा वापर केलेला नसेल तर मग आपल्याला इतर जे इन्स्टंट निमॅटोडसाठी काम करणारे ज्या औषधं आहे त्यांचा सुद्धा तुम्ही वापर करणं खूप गरजेचं आहे. कारण पॅसिलोमायसिस सारखे जीवाणू जे तर तुम्ही वापरल्यानंतर त्याचा कालावधी जो आहे आठ ते दहा दिवसानंतर त्याचे आपल्याला परिणाम दिसायला लागतात. परंतु ज्या प्लॉटला खूप निमॅटोड आलेला असेल तर त्याला तुम्ही इतर इन्स्टंट रिझल्ट देणारे जे औषध आहे त्याचा वापर करा. अनेक ठिकाणी खताच्या कमतरतेमुळे जसं की पोटॅश आणि मॅग्नेशियमची जर कमतरता असेल तर खालचे पान आपल्याला थोडंसं करपल्यासारखे दिसतात. मध्ये मध्ये असं पानावरती जे जुने पान आहे त्याच्यावरती आपल्याला चट्टे पडलेले दिसतात. तर त्यावेळेस आपण मॅग्नेशियम आणि पोटॅशयुक्त खतांचा सुद्धा वापर करा. तसंच खूप गर्द हिरवटपणा आणि खुरटी वाढ असं जर दिसत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला फॉस्फरसची सुद्धा कमतरता दिसून येते, तर त्या ठिकाणी आपण फॉस्फरसयुक्त खतांचा सुद्धा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, इथून पुढे आपण जसं निमेटोडवरती लक्ष ठेवणार आहे तसंच आपल्याला मुळीच्या वाढीसाठी किंवा वाढीवर सुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण या काळामध्ये मुळी जर आपल्याला अकार्यक्षम दिसत असेल तर त्याच्याने सुद्धा आपलं सगळे खतं औषधं देऊन आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे असे रिझल्ट मिळत नाही. कारण मुळी थोडीशी जी वाढ आहे मुळीची ती आपल्याला त्या प्रमाणात जर दिसत नसेल किंवा अकार्यक्षम जर दिसत असेल तर त्याच्यावरती पिकावरती आपल्याला परिणाम दिसून येतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण सगळे खतं आणि औषधं देऊन सुद्धा पीक पाहिजे त्या प्रमाणात वाढत नाही किंवा चालत नाही. तर त्यावेळेस आपण आपल्या मुळीचा उपटून आणि पांढरा शुभ्रपणा आहे की थोडीशी लालसर अशी मुळी दिसते ते सुद्धा बघून घेणं गरजेचं आहे. मुळी निरोगी आणि सशक्त ठेवण्यासाठी मायक्रोरायझा आणि ह्युमिक ॲसिड ह्या दोन्ही औषधांचा तुम्ही वापर करा. जैविक आहे आणि याचे खूप चांगले परिणाम आपल्याला मुळी सशक्त ठेवण्यासाठी आणि मुळीची वाढ तसेच तंतुमय मुळ्या मुख्य मुळ्यांशी अटॅच राहण्यासाठी खूप गरजेचे दोन्ही औषध आहे. तर निश्चित तुम्ही मायक्रोरायझा आणि ह्युमिक ॲसिडचा या काळामध्ये वापर करणं गरजेचं आहे. अनेक शेतकरी याच्यामध्ये अमिनो ॲसिडचा किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट याचा सुद्धा वापर करतात. तर सीवीड एक्स्ट्रॅक्ट आणि अमिनो ॲसिड या दोन्हींचा सुद्धा तुम्ही ड्रिपमधून आणि स्प्रेमधून दोन्हीकडूनही वापर करू शकता. त्याचे देखील आपल्याला खूप चांगले परिणाम या ठिकाणी पाहायला मिळतात. तर तुम्हाला जर सीवीड एक्स्ट्रॅक्ट आणि अमिनो ॲसिड सुद्धा वापरायची इच्छा झाली तर तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि त्याच्यापासून सुद्धा तुम्हाला खूप चांगले परिणाम या ठिकाणी उत्पादन वाढीसाठी दिसून येतात. मित्रांनो, अतिशय स्वस्तात असलेलं आपलं जे मॅग्नेशियम सल्फेट असतं ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन्ही घटक येतात, हे सुद्धा आपल्या अद्रक पीक हिरवेपणा आणि वा वाढ होण्यासाठी तसेच पानामध्ये हरितद्रव्य निर्मितीसाठी खूप महत्त्वाचं असं अन्नद्रव्य आहे. तर त्याचा देखील तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा निश्चित वापर करा. याच्याने देखील तुमचं पीक हिरवगार वाढ आणि कंद पोषणासाठी किंवा वाढीसाठी खूप मोठ्या प्रमाणात त्याचा ब आपल्याला फायदा होईल. तसंच मित्रांनो, या काळामध्ये आपण जे जुने खतं दिलेले किंवा मागच्या वर्षी दिलेले किंवा पडलेले खतं आहे ते जर अपटेक होत नसेल तर एन पी के बॅक्टेरियाचा सुद्धा तुम्ही वापर करा, त्याचा सुद्धा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. आणि एकंदरीतच तुम्ही ज्या टिप्स या ठिकाणी बघितल्या त्या टिप्सचा तुम्ही जर अवलंब केला किंवा त्याच्यातल्या ज्या त्रुटी त्या त्रुटी जर तुम्ही अवलंबल्या तर तुमच्या उत्पादनामध्ये निश्चित वाढ होईल. तसंच तुम्ही भरीवर सुद्धा अतिशय लक्ष देणं गरजेचं आहे. सगळं करून सुद्धा जर तुम्ही भर दिली नाही तर मात्र तुमच्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते निश्चित कमेंटमध्ये सांगा. तुमच्या काही समस्या असल्या तर त्या देखील आम्हाला कमेंट करा, आम्ही त्याचे उत्तर देण्याचे निश्चित प्रयत्न करू. हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. धन्यवाद.